आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेला विकास हवाय, जनतेला एकनाथ शिंदेंची शिवसेना हवी आहे, असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सहसचिव एकनाथ शेलार यांनी केलंय. सोबतच महानगरपालिकेचा महापौर आमचाच असेल असा विश्वास त्यांनी mumbai Marathi सोबत संवाद साधताना केलाय. या mumbai Marathi सोबतच्या खास मुलाखतीमध्ये त्यांनी काय म्हटलंय बघूयात.
महानगरपालिकेत आत्ताच नगरपंचायत नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि त्यानंतर महानगरपालिकांच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत आणि मला वाटतं आमच्या ह्या महायुतीने सर्वच ठिकाणी खूप चांगल्या प्रकारची तयारी केलेली आहे आणि विशेषतः आमच्या पक्षाने सुद्धा जिथे युती होणार तिथे युतीची तयारी आहे, महायुती जिथे नसेल तिथे स्वबळावर सुद्धा निवडणुका लढण्याची आमची तयारी झालेली आहे. नक्कीच आमच्याकडे तर सगळे पहिल्यापासून एक गाव तिथे शाखा आणि शाखा तिथे शिवसैनिक, हे तर ब्रीदवाक्य आमचे शिवसेना प्रमुख होते सन्माननीय बाळासाहेब ठाकरे, त्यांनी तर आम्हाला कानमंत्र दिलेला आहे. त्याच्यामुळं आमच्या ग्राउंड लेवलवर शिवसेनेचं खूप चांगलं काम आहे. शहरात सुद्धा तुम्ही पाहत असाल तर प्रत्येक गल्ली बोळामध्ये शाखा आहेत आणि त्या सर्वच लोक आज सन्माननीय आपले आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या ह्याच्यामध्ये हे सर्वच लोक पदाधिकारी असो शिवसैनिक असो एक भारावून जाऊन काम करतायत आणि त्याचा रिझल्ट आपण बघितला असेल. लोकसभेला एक चांगला रिझल्ट दिला, जरी किती नॅरेटिव्ह होतो तरी पण. त्यानंतर विधानसभेला सुद्धा आम्ही 80 जागा लढून 61 जागेत साहेब सक्सेस झाले आणि हा करिश्मा साहेबांच्याचमुळे झालेला आहे. साहेबांची जी काम करण्याची पद्धत आहे की रात्रंदिवस म्हणजे तुम्ही बघितलं असेल रात्री 2-2 वाजेपर्यंत साहेब जागून काम केलेलं आहे आणि मुख्यमंत्री असताना खूप चांगलं प्रचंड अशा योजना सगळ्या आणून आणि चांगल्या त्या राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता एक लाडकी बहीण योजना आपली प्रसिद्ध झाली, पण त्याच्या मागे आणखीन सुद्धा सर्वसामान्यांच्या म्हणजे तुम्ही बघितलं असेल की आरोग्याच्या बाबतीमध्ये एक 250, 300, 350 करोडपर्यंत त्यांनी या 2-2.5 वर्षात त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी लोकांना सेवा दिली मुख्यमंत्री सहायता कक्षातून. म्हणजे हे लोकांपर्यंत पोहोचलं. आरोग्य दवाखाना असो अशी बरीच विषय आहेत. त्याच्यामुळे त्याच्यातून शिवसेनेला जे कॅच झालेलं पाहिजे होता रिटर्न्स, जशी आपण करतोय काम त्याचं रिटर्न गिफ्ट आम्ही काय मागतोय की आम्हाला मतदान करा आणि त्याचंच फलित म्हणून आम्ही विधानसभेला एक चांगला दिलेला आहे, चांगला ग्राफ आमचा झालेला आहे. त्याच्यानंतर आत्ताच तुम्ही नगरपंचायत नगरपालिकामध्ये आम्ही जवळजवळ 61 ठिकाणी नगराध्यक्ष बसवले आणि हजारो याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपले नगरसेवक निवडून आलेले. तिथे तर काही ठिकाणी युती नव्हती, काही ठिकाणी होती, थोडीफार याच्यामध्ये माहिती होती, परंतु एक आपल्या स्वकर्तृत्वावर स्व याच्या वलयावर साहेबांनी आपले आमचे पक्षप्रमुख त्यांनी ही यशस्वी खेचून आणलेली आहे. तर मला नाही असं वाटत, कारण यावेळेला पण मग होतं ना, ते होतेच निवडणुकीमध्ये नगरपालिका नगरपंचायतमध्ये, मग तिथे कशा कमी झाल्या नाही ते आहेत नक्कीच. मी सुद्धा BVS मध्ये काम केलेला माणूस आहे, त्यामुळे तिथले पण मी सगळं बघितलेलं आहे. परंतु आमचे जे नेते आहेत आज आपल्या पक्षाचे, आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री हे ग्राउंडला जाऊन आज त्यांनी सभा घेतल्या बघितलं हे नगरपंचायत आणि नगरपालिका, 5-5, 6-6, 7-7 सभा कुठे कुठे गावं लांब लांब असून पण त्यांनी कसली पर्वा नाही केली. ते तर तब्येतीची कधी स्वतःच्या पर्वा करत नाही. तर बऱ्याच वेळा त्यांची तब्येत बरोबर नसताना पण ते तिथे याच्यावर गेलेले आहेत, ग्राउंडवर गेलेले आहेत आणि जिथे ते आपल्या डेस्टिनेशन कुठल्याही लांबचं असो तरी ते तिथे जाऊन त्यांनी सभा त्या पार केलेल्या आहेत. ते इव्हन 10-10 वाजेपर्यंत म्हटलं वेळ झाला असतो कुठेही धावत जाऊन आपलं हे करतात, ते सभा घेतात. महापौर मी नेहमी सांगत असतो, मी जसा mumbai किंवा महाराष्ट्रात मराठा आहे, इथे मराठीच महापौर बसणार, तसं आम्ही भारतीय सुद्धा आहोत ना. भारतीय म्हणजे सगळेच लोक आपल्या बरोबर आहेत, सगळ्यांना घेऊनच चालायचं. लोकशाहीमध्ये असं चालत नाही ना. आपण इथे मराठा महापौर ही जे चुकीच्या पद्धतीने सांगितलं जात आहे, का नको मराठा, का नको? जर एखाद्या ठिकाणी marathi माणसं तर मराठाच पाहिजे ना, आणि मराठीच महापौर बसणार, यात काय दूध.